श्री स्वामी समर्थ. सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी ही स्वामीचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी swamisandesh आणि स्वामींचं मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, जो व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा पण चुकीचा अर्थ काढतो त्याला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. स्वामी म्हणतात, जर माझा भक्त मौन राहून सगळं ऐकत असेल तर लक्षात ठेवा, त्याच्या मौनाचा आणि विश्वासाचं उत्तर मी स्वतः देतो. एक दिवस असाही येईल जेव्हा तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्यासमोर होतं, पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिलात. लक्षात ठेवा, ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरा बदामापेक्षा पण महाग असतो. जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान होत राहील आणि जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कोणीही तुमची कदर करणार नाही. लक्षात ठेवा, कोणत्याही चूक नसलेल्या माणसाला धोका देणं, त्याला मुद्दामून त्रास देणं सगळ्यात मोठं पाप आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील, कारण त्यांना माहीत असतं जेवढं अशा माणसाच्या जवळ राहाल तेवढं ह्याचं दुःख ऐकत बसावं लागेल आणि तुम्ही सफल झाले तर लोकांना तेही आवडणार नाही. हे जग मोठं विचित्र आहे. दुःखी माणसाला मदत करत नाही आणि सफल माणसाला खुश राहू देत नाही. स्वतःला असं कधीही बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला कधीही लाचार बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं हे तुमच्यावर आहे, नाहीतर कोणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. स्वामी म्हणतात, हे कलयुग अर्थ आणि कामाचं युग आहे. याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्याबरोबर तेव्हाच नातं ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचं तुमच्याकडे काहीतरी काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना काहीतरी मिळणार असेल. स्वामी म्हणतात, माणसाचा आहार सात्विक आणि संतुलित असला पाहिजे. ज्या व्यक्तीला ही समज नसते की काय खावं आणि काय खाऊ नये, कुठे खाऊ नये आणि कसं खावं, तो सफलतेपर्यंत कधीच पोहोचू शकत नाही.
या जगामध्ये हारलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली तरीही त्याच्यावर कोणी आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचं दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणाच्या समोर व्यक्तसुद्धा करू नका. माणसाने दुष्कर्म सोडून नेहमी सत्कर्म करत राहिलं पाहिजे. जी व्यक्ती स्वतःवर खुश नाही ती व्यक्ती जगातील कोणतीही सुख मिळालं तरीही सुखी राहू शकत नाही. लक्षात ठेवा, मदत मागण्यासाठी तर सगळे येतात, पण आपल्याला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा मदत करायला कोणीही येत नाही. तुटलेल्या गोष्टी मनाला जास्त दुःख देतात, जसं की भरोसा, मन, झोप आणि दुसऱ्यांकडून केलेला अपेक्षा. स्वामी म्हणतात, चांगले कर्म करा आणि विसरून जा, वेळ आल्यानंतर त्याचं फळ नक्की मिळणार. लक्षात ठेवा, आपले लोक तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून जाणारे येणारे लोकसुद्धा करतात. कोणतीही इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवा तर तुम्हाला यश निश्चित मिळेल. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टींचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात. हाच निसर्गाचा नियम आहे. मेहनतीचं फळ आणि अडचणींचं उत्तर उशिरा का होईना पण मिळतं नक्की. अशा व्यक्तीच्या शक्तीचा कोणीही मुकाबला करू शकत नाही ज्याच्याजवळ सहनशक्ती आहे. आयुष्य जगताना मौन राहणं आवश्यक आहे, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळी शस्त्र हातात घेणं सुद्धा गरजेचं आहे. लढण्याची ताकद प्रत्येकाजवळ असते, पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नातं निभावणं आवडतं. मृत्यू आणि हसणं हे दोन शक्तिशाली उपकरणं आहेत. मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग आहे, तर हसणं सगळ्या समस्यांपासून वाचण्याचा मार्ग आहे. मन दुःखी असेल तर कधीही वाईट शब्द बोलू नका, कारण मन नंतर कधीही नीट होतं, पण एकदा बोललेला शब्द परत माघारी घेता येत नाही. बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो, पण कधी हा विचार केला का की ऐकणाऱ्याच्या मनाला काय त्रास होत असेल? लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं त्याची सफलता देवसुद्धा रोखू शकत नाही. अहंकारामुळे सुद्धा बऱ्याच वेळा नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुका हे कारण नसतं.
जे लोक तुमच्या भावनेचा विचार करत नाहीत त्यांच्यापासून दूर जाणं आता योग्य आहे. प्रत्येक जवळच्या माणसाला आपल्या मनातील गोष्टी सांगू नका, कारण आज जो माणूस तुमच्याबरोबर आहे उद्या तो तुमच्या विरोधात सुद्धा जाऊ शकतो. स्वामी म्हणतात, तुम्ही स्वतः कधी हार मानू नका, बाकी सगळं मी पाहून घेईन. स्वामी म्हणतात, ज्या लोकांकडे चांगले विचार आणि चांगले संस्कार असतात त्यांना हातात जपमाळ पकडण्याची गरज नाही. जीवनात पुढे जायचं असेल तर बहिरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचे बोलणे मनोबल कमी करणारे असते. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी.